आज विनोद भाऊ आडेन समर्थन करन मा सुद्धा वन पाठिंबा देतानी गंगाखेडे माईती उपोषण बेसेन तयार छु। मारा पेटे माई आग बळरीच, कतराक दाड ओरो अतरा प्रशासन दखल लेनी। संपूर्ण महाराष्ट्रेमा आवाहन करू छु, पूर्ण तालुका तालुका, जिल्हा जिल्हा आंदोलन आणि मोर्चा आणि उपोषण तम बेसेर छ आणि मारे विनोद भाऊ आडेन तमेन समर्थन देरो काम छ मारा भाइयो बहिनो। जय सेवालाल, जय सेवालाल। आज भाइयो तम देख रहे छो बंजारा समाज लारे आठ पंधरा दाड़ेती महाराष्ट्र में प्रत्येक चारी वडी एक मुद्दा चालू छ। बंजारा समाज एस टी समाज प्रवर्ग समाविष्ट करण्यात आणू का। भाइयो, आपण प्रत्येक राज्य में तेलंगाना रह, आंध्र प्रदेश रह, आपण से एस टी कॅटेगरी छा। आपण बोली भाषा एक छ, आपण देव एक छ, आपण संस्कृत एक छ, आपण रूढी परंपरा एक छ। आणि महाराष्ट्र में आपणे नाबा पेटेर गरज छ। गेली पाच दाड हेगे हमारो विनोद भाऊ आडे जिंतुरे माई उपोषणेन बेटोच, अद्याप शासन ओरो दखल लिदो कोनी। आज ओर तब्येत खराब रे, प्रशासन ओरो आज भी दुर्लक्ष कररो छ। मारे भाई तब्येतेर आज काळजी प्रशासन लेरो कोनी। भाइयो, म महाराष्ट्रेन आवाहन करू छु, पूरे गंगा आज गंगाखेड माई म सुद्धा ठरा मेलो छु। मारो भाई विनोद आडे, मारो मोटो भाई आज तब्येती पाच दाड हेगे हानु भूको तरसो पडो हेरो छ, जेती गंगाखेडे माई, गंगाखेडे मतदारसंघे माई म सुद्धा उपोषण बेसेन आज तयार हेगो छु मारा भाइयो। मारे नंतर ते महाराष्ट्र माई आपण जागा जागा पूरे संपूर्ण महाराष्ट्र माई उपोषण बेसी चाय। अरे खोड़ी बाटी खाएंगे, पण बंजारा समाज और एसटी आरक्षण की लड़ाई में हम सब गोर बंजारा समाज जाएंगे। ये ताकत थी, ये हिम्मत थी तमने आपने जावना के। जता जता महाराष्ट्र में कोई भी आंदोलन करो तो हिम्मत दो, वार भाइयों वन ताकत दो, आणि वरो सोबत वन उभो करो भाई। आणि हाई समाज अस्तित्व लढाई छ। तमारो हमारो प्रश्न छ, समाज के तो कुटुंब आवगो छ, आणि तमार हमार कुटुंबेर वात छ, हमार समाज घणे आज प्रश्न पडे छ। आज हमारो समाज ऊसतोड कामगार छ, आज कधी भाटा तोडाचा, कदाई खंटी का तोडाचा, कदाई मिस्त्रीरो बांधकामेरो काम करायचं। आज भी मारो समाज से सुख सुविधा पासून वंचित छ। जे तमने केरो छु मार पूरे महाराष्ट्र बंजारा बांधवे, आज विनोद भाऊ आडेन समर्थन करन मा सुद्धा वन पाठिंबा देतानी गंगाखेडे माईती उपोषण बेसेन तयार छु। मारा पेटे माई आग बळरीच, कतराक दाड ओरो अतरा प्रशासन दखल लेनी। संपूर्ण महाराष्ट्रेमा आवाहन करू छु, पूर्ण तालुका तालुका, जिल्हा जिल्हा आंदोलन आणि मोर्चा आणि उपोषण तम बेसेर छ आणि मारे विनोद भाऊ आडेन तमेन समर्थन देरो काम छ मारा भाइयो बहिनो। जेर वास म गंगाखेडेवर मारा आजूबाजू जिल्हा वाले सकेन कूचू, तम भाव जता जता कोई भी उभो रोय समाजेर प्रश्न मन साथ दो, हिम्मत दो आणि ताकद दो आणि ताकतीने तम हाई मुद्दा आग लेन जाओ। कारण ये देशे माई, ये महाराष्ट्र माई नगारा भूमिपूजन आपणे धर्मपेठे पोहरादेवीन हे मेलो छ। जरा ये महाराष्ट्र मुख्यमंत्री स्टेटमेंट दे मेलो छ, दोन हजार अठरा माई पोहरादेवीन शब्द दे मेलो छ। काई के मेलो छ? एकच देव, एकच बोली भाषा, एकच रूढी परंपरा बंजारा समाजाची आहे।
आणि इतर राज्यामध्ये बंजारा समाज एस टी कॅटेगरीमध्ये आहे. मग आम्ही बंजारा समाजाला सुद्धा इदाते आयोगच्या शिफारशी मी केंद्र सरकारला, मोदी साहेबांना बोलून मी प्रस्ताव दाखल करा आणि बंजारा समाजाला न्याय देईल. म्हणून माझं या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेब यांना सुद्धा विनंती आहे, साहेब, तुम्ही आमच्या मुद्द्याला, तुमच्या शब्दाला जागा आणि तुम्ही या मुद्द्याला तुम्ही हात लावून आमच्या बंजारा समाजाला न्याय द्या. मी एवढं बोलतो आणि थांबतो आणि ताकदीनं तुम्ही सगळे सोबत उभा राहा. जय सेवालाल, जय गोर, जय सेवालाल.